सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ए ग्रेड असणार अंबाबाई तालीम संस्थेचे संजय बोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज इथं एमबीए पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनी चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणार हँड ट्रेनिंग स्पोर्ट्स इव्हेंट कल्चरल इव्हेंट सेमिनार्स यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल कॉलेज बस या सुविधा आहेत सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा रेडिओ सिटी बिझनेस टायटन्स एक्सलन्स इन एज्युकेशन अवॉर्ड या संस्थेला आहे अधिक माहितीसाठी डिस्प्ले वर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा ताज्या बातम्यांसाठी महान करिला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा बिंदुसरा धरण सलग दुसऱ्यांदा पूर्ण क्षमतेनं भरलं सांडव्यावरून वाहणाऱ्या पाण्यात तरुणांची अनाठाई धाडस बीड शहरात पाणीपुरवठा करणारे बिंदुसरा धरण यावर्षी सलग दुसऱ्यांदा पूर्ण क्षमतेनं भरलं आहे धरण क्षेत्रासह पाटोदा परिसरात झालेल्या पावसाने बिंदुसरा धरणात पाण्याची आवक वाढली आहे मागील वीस दिवसात पावसाचा खंड पडला त्यामुळे धरणातील पाणीसाठा कमी झाला होता मात्र सलग दोन दिवस सुरू असलेल्या पावसाने धरण ओसंडून वाहत आहे दरम्यान दुसरीकडे सांडव्यावरून वाहणाऱ्या पाण्याखाली तरुणांचे अनाठाई धाडस दिसून येत आहे दोन दिवस सुट्टीचे असल्याने धरण परिसरात पर्यटकांची गर्दी होते त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने सुरक्षा व्यवस्था असणं आवश्यक आहे